संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. संपूर्ण महाराष्ट्र हादरला. महाराष्ट्राची झोप उडवणारी बातमी. 25 जून बुधवार काही मिनिटांपूर्वीची बातमी आहे मित्रांनो. तर यासंदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड शहरात ढाब्यावर जेवण करून येणाऱ्या तरुणांच्या कारचा भीषण अपघात झाला. या दुर्घटनेत 5 पैकी 3 जण ठार झाले असून दोघांची प्रकृती गंभीर आहे. ही घटना 24 जून रोजी मध्यरात्री नंतर घडली. प्राप्त माहितीनुसार छत्रपती संभाजीनगर ते जळगाव राष्ट्रीय मार्गावर बिल्डा फाट्याजवळ मध्यरात्रीच्या सुमारास ही घटना घडली. या घटनेत 5 पैकी 3 जण जागीच ठार झाले तर दोघांना गंभीर इजा झाली. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पुढील बातमी बघा. अवैध विद्यार्थी वाहतुकीला आळा बसावा यासाठी कल्याण आरटीओ विभागाने कारवाईचा बडगा उगारला आहे. याच कारवाई दरम्यान अवैध विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या व्हॅनने कारवाईपासून बचाव करण्यासाठी विरुद्ध दिशेने गाडी चालवल्याने या गाडीने एका रिक्षाला धडक दिल्याने या विद्यार्थी वाहतूक व्हॅनचा अपघात घडला. या अपघातात काही विद्यार्थी किरकोळ जखमी देखील झाले. राजकीय अपडेटकडून सर्व पालकांना आवाहन करण्यात येते की आपला पाल्य शाळेत जातो, ते वाहन सुरक्षित आहे का, वाहन चालक कसा आहे याबाबत संपूर्ण चौकशी करा. मगच आपल्या पाल्यांना त्यांचा वाहनातून शाळेत पाठवा. धन्यवाद. पुढील बातमी बघा. 24 जून 2025 रोजी सुमारे सकाळी 11:30च्या सुमारास सोलापूर हैदराबाद महामार्गावर एका ठिकाणी वेगाने येणारा डंपरने समोरून येणाऱ्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या दुचाकीवर 3 तरुण प्रवास करत होते. दुर्दैवाने या तिन्ही व्यक्तींचा त्या ठिकाणीच मृत्यू झाला. धडक झाल्यानंतर ताबडतोब पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून 3 मृतदेह सरकारी रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले. अपघाताबद्दल माहिती मिळताच गावात गर्दी झाली होती आणि रुग्णालयात लोक उपस्थित होते. पोलिसांनी केस नोंदवून तपास सुरू केला असून अपघात करणाऱ्या डंपर चालकावर योग्य कारवाई केली जाईल.